Dhanu राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं परिवर्तन सुरू होणार आहे. 11 नोव्हेंबर 2025 पासून पुढील 120 दिवस तुमचं नशीब जागृत होईल आणि तुमच्या कर्माचा विस्फोट घडणार आहे. गुरु तुमचा अधिपती ग्रह आता शनीच्या सहवासात येत आहे आणि हा संयोग निर्माण करतोय भाग्य विस्फोट योग. हा काळ म्हणजे ब्रह्मांडाने तुमच्यासाठी उघडलेलं नवं द्वार, जिथे प्रयत्नानं यशाचं सोनं मिळेल आणि थांबलेले स्वप्न पुन्हा जागे होतील. गेल्या काही महिन्यात तुम्ही ज्या संघर्षातून गेला आहात तो आता तुमच्या यशाचा पाया बनतोय. तुमची वाट आता बदलणार नाही, ती फुटणार आहे. प्रकाशात विश्व तुमच्यासाठी तयार आहे. आता तुम्ही तयार आहात का तुमच्या सर्वात मोठ्या झेपेसाठी? Dhanu rashi नोव्हेंबर ते मार्च हा काळ Dhanu राशीसाठी आहे नवा जन्म, नवं ध्येय आणि नवं तेज. कर्माचं परिणाम आता प्रगट होणार आहे आणि तुमचं नशीब पुन्हा लिहिलं जाणार आहे. हा काळ आहे Dhanu राशीच्या उदयाचा. नशीब बदलणार आहे, पण त्याआधी तुमच्यातील प्रकाश प्रज्वलित व्हायला हवा. पुनर्जन्म आणि आत्मविश्वासाचा प्रारंभ नोव्हेंबर ते डिसेंबर 2025. Dhanu rashi नोव्हेंबर 2025 पासून तुमच्या आयुष्यात सुरू होतोय एक नवा जन्म. मन, आत्मा आणि नशिबाचा त्रिगुण पुनर्जन्म. गुरु जो तुमचा अधिपती ग्रह आहे तो आता शनीच्या दृष्टिक्षेपात येतोय आणि हा संयोग निर्माण करतोय एक अपूर्व कर्मविस्फोट योग, ज्यामुळे तुमच्या भूतकाळातील प्रयत्न आता फळाला येणार आहेत. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर नोव्हेंबरपासून कार्यक्षेत्रात नवीन वेग आणि आत्मविश्वास दिसेल. ज्यांना वाटतंय की काहीच पुढे जात नाही ते आता पाहतील की दरवाजे एकामागोमाग एक उघडत आहेत. एक उच्च पदस्थ अधिकारी तुमचं काम ओळखतील. डिसेंबरपर्यंत बढती, नवी जबाबदारी किंवा महत्त्वाचं नेतृत्वस्थान मिळण्याची शक्यता. व्यावसायिकांसाठी नवी कॉन्ट्रॅक्ट्स, नवे पार्टनरशिप आणि परदेशाशी जोडलेले संपर्क स्थापन होऊ शकतात. तुमच्या कष्टाचा आवाज आता जग ऐकणार आहे. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचे झाले तर या काळात आर्थिक स्थिरता येईल, अडकलेले पैसे मिळतील आणि नव्या उत्पन्नाचे स्रोत उघडतील. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात धनलाभ योग आहे, ज्यामुळे अचानक आलेली रक्कम किंवा अपेक्षित लाभ मिळू शकतो. डिसेंबरमध्ये गुंतवणुकीसाठी शुभ काळ आहे, पण भावनांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. गुरु सूचित करतोय, शिस्तीत केलेली गुंतवणूक पुढील 3 वर्षाचं भाग्य ठरवेल. प्रेम आणि नातेसंबंध. नोव्हेंबर ते डिसेंबर हा काळ हृदयाला उबदार करेल. ज्यांच्या नात्यांमध्ये अंतर आलं आहे त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू होईल. सिंगल असलेल्या धनुराशीसाठी हा काळ आहे नव्या आत्म्याशी भेटीचा. कुठेतरी एखादी ओळख हळूहळू नात्यात बदलू शकते. भावना वाढतील, पण संयम राखा, कारण हे नातं केवळ प्रेमाचं नाही, आध्यात्मिक बंधनाचं आहे.
आरोग्य आणि मानसिक ऊर्जा. आता शरीर आणि मन दोन्ही नव्या ऊर्जेने झळकतील. तुम्ही ज्या गोष्टींना घाबरत होता त्या आता तुमची ताकद बनतील. ध्यान, योग आणि सूर्योदयाच्या वेळी केलेली प्रार्थना तुमच्या आत्मविश्वासाला आकाशापर्यंत नेईल. जुनं मागे ठेवा आणि नवं जीवन उघड्या बाहुनी स्वीकारा. नोव्हेंबर ते डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी आहे आत्मजागरणाचा आरंभ, जिथे तुम्ही पुन्हा स्वतःला ओळखाल, पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवाल आणि पुन्हा जीवन जगायला शिकाल. नव्या जोमाने, नव्या तेजाने. नशिबाचा उदय आणि कर्मफळांचा विस्फोट. जानेवारी ते मार्च 2026. धनुराशी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुम्ही तुमचं आत्मजागरण अनुभवलं. आता जानेवारी ते मार्च 2026 या काळात तुमचं नशीब प्रत्यक्ष कृतीत रूपांतरित होणार आहे. हा काळ आहे कर्मफळांचा विस्फोट, जिथे तुम्ही जे पेरलं आहे त्याचं दुप्पट फळ तुम्हाला मिळणार आहे. करिअर आणि व्यवसाय. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासूनच तारकांमध्ये मोठी हालचाल होईल. गुरु तुमच्या लाभस्थानात तेजाने झळकतोय, तर शनी तुमच्या कर्मभावाला दृढ करतोय. परिणाम म्हणता मेहनतीचं सोनं होतंय. ज्यांनी संयम ठेवला त्यांना आता बढती सन्मान आणि नवा ओळख मिळेल. सरकारी क्षेत्रात असलेल्यांना किंवा नेतृत्वाच्या भूमिकेत असलेल्यांना मोठं नाव आणि मान्यता मिळू शकते. स्वतःचा व्यवसाय असलेल्यांसाठी हा काळ विस्तार आणि स्थिरतेचा. नवीन प्रोजेक्ट्स, पार्टनरशिप्स आणि परदेशातून मिळणाऱ्या फायद्यांचे संकेत स्पष्ट आहेत. जिथे तुम्ही एकेकाळी मागे होता, आता तिथेच तुम्हाला अनुसरणार आहात. आर्थिक स्थिती पाहता हा काळ अचानक धनलाभाचा आणि आर्थिक स्थैर्याचा आहे. गुरु शनी योग तुमच्या प्रयत्नांना फळ देईल. अडकलेले पैसे परत मिळतील. घर, वाहन किंवा संपत्तीशी संबंधित गोष्टी सुलभ होतील. स्टॉक मार्केट, गुंतवणूक किंवा व्यावसायिक जोखीम घेतल्यास यशाचं प्रमाण वाढेल. फक्त लक्षात ठेवा, गुरु देतो तेव्हा मोजमाप न करता देतो, पण शनी बघतो की तुम्ही त्यासाठी पात्र आहात का. म्हणून प्रामाणिकपणा आणि संयम राखा, तेच तुमचं भाग्य मजबूत करेल. प्रेम आणि नातेसंबंध. या काळात भावना अधिक खोल आणि गंभीर होतील. ज्यांनी नात्यात स्थिरता शोधली त्यांना ती मिळेल. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीशी जीवनभराचं बंधन जोडण्याची शक्यता आहे. जानेवारी जुन्या मतभेदांना पूर्णविराम मिळेल. फेब्रुवारीत मनापासून बोलण्याचा काळ. मार्चपर्यंत अनेक धनुराशींसाठी विवाह किंवा साखरपुड्याचे संकेत आहेत. यावेळी तुमचं प्रेम केवळ नातं नाही, ते एक आत्मिक करार आहे ज्याची नोंद स्वतः ब्रह्मांड करतंय. आरोग्य आणि आत्मबल. या काळात ऊर्जा सर्वोच्च असेल. नव्या उद्दिष्टांसाठी तुम्ही स्वतःला पुन्हा तयार कराल. फक्त जास्त ताण घेणं टाळा, कारण शनी तुमचं संतुलन तपासतोय. ध्यान, प्रवास आणि निसर्गाशी जोडलेले क्षण तुम्हाला प्रचंड अंतर्मनाची शांतता देतील. धनुराशी 11 नोव्हेंबर 2025 रोजी सुरू झालेला भाग्याचा विस्फोट आता 11 मार्च 2026ला आपल्या परमोच्च बिंदूवर पोहोचतोय. या 4 महिन्यात तुम्ही जे अनुभवलं ते फक्त जीवनातील बदल नव्हते, ते होतं तुमच्या आत्म्याचं जागरण. कधी तुम्हाला पडलात, कधी उभं राहिलात, पण प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला नव्याने शोधलात.
आणि आता तुम्ही तयार आहात त्या नशिबासाठी जे तुमचं कधीपासून थांबलेलं होतं. शनीने तुम्हाला संयम शिकवला, गुरुने तुम्हाला दिशा दिली आणि आता ब्रह्मांड तुमच्यासमोर नव्या शक्यतांचे दरवाजे उघडतंय. हा काळ संपत नाही, तो सुरू होतोय. कारण मार्च 2026 नंतरचा प्रत्येक दिवस तुमच्या यशाच्या कहाणीचा नवा अध्याय ठरणार आहे. हा विस्फोट फक्त ग्रहांचा नव्हता, तो तुमच्या आत्म्याचा होता. ज्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला त्यांचं भाग्य आता अजय बनतंय. ज्याने स्वतःला जिंकलं त्याच्यासाठी सगळं विश्व झुकतंय. म्हणून धनुराशीच्या लोकांनी या 120 दिवसांच्या प्रवासानंतर तुमचं कर्म तेजाने झळकतंय, तुमचं आत्मबल प्रज्वलित झालंय आणि तुमचं नशीब आता थांबवता येणार नाही. 11 मार्च 2026 हा शेवट नाही, ही फक्त सुरुवात आहे धनुराशीच्या नव्या युगाची. विश्व तुमच्या बाजूने आहे आणि आता वेळ आली आहे तुम्ही पुन्हा चमकण्याची.